अनैतिक देह व्यापार करणाऱ्या लॉजवर छापा, चार महिलांची सुटका, दलालासह लॉज चालक व मॅनेजर विरुद्ध झाला गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखा, माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री वासुदेव मोरे यांच्या पथकाने जिल्ह्यातील अवैध धंद्यांविषयी माहिती काढून कायदेशीर कारवाई करण्यासाठी दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी गस्तीस होते. गस्ती दरम्यान पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की धाराशिव शहरात तुळजापूर ते धाराशिव नॅशनल हायवेच्या रस्त्यालगत असलेल्या निसर्ग गारवा लॉज येथे लॉज चालक व्यवस्थापक हॉटेलमध्ये काही महिलांद्वारे वेश्या व्यवसाय करून घेत आहेत. यावर पथकाने एका बनावट ग्राहकास तेथे पाठवून बातमीची खात्री करून नमूद लॉजवर 4 वाजून 5 मिनिटाच्या सुमारास छापा टाकला. लॉजमध्ये चार महिला, नाव गाव गोपनीय, आढळून आल्याने महिला पोलिसांमार्फत त्यांची विचारपूस केली असता हॉटेल चालक दिलीप रामदास आडसुळे, वय वर्षे 63, राहणार करंजकर हॉस्पिटलजवळ धाराशिव, दलाल बालाजी चंद्रकांत गवळी, वय वर्षे 29, राहणार लहुजीनगर, नागनाथ रोड, धाराशिव हे दोघेजण नमूद लॉजचे मालक एक नितीन रोहिदास शेरखाने, राहणार धाराशिव यांच्या सांगण्यावरून त्या महिलांना वाणिज्यिक प्रयोजनाकरिता आश्रय देऊन त्यांना लैंगिक स्वैराचाराकरिता परावृत्त करत होते व नमूद तिघे जण त्यावर स्वतःची उपजीविका करत आहेत असे समजले. यावरून पथकाने लॉज मॅनेजर नामे एक दिलीप रामदास आडसुळे, वय वर्षे 63, राहणार करंजकर हॉस्पिटलजवळ धाराशिव, दलाल 2 बालाजी चंद्रकांत गवळी, वय वर्षे 29, राहणार लहुजीनगर, नागनाथ रोड, धाराशिव यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील मोबाईल फोन, नोंदीचे रजिस्टर, ॲटो रिक्षा क्रमांक MH 09 J 8134, रोख रक्कम 16,130 व निरोधची पाकिटे असा एकूण 71,130 रुपयांचा माल हस्तगत केला. पोलिसांनी संबंधित वेश्या व्यवसाय करणाऱ्या लॉजवरील त्या महिलांची सुटका करून लॉज मालक 1 नितीन रोहिदास शेरखाने, राहणार धाराशिव, लॉज मॅनेजर 2 दिलीप रामदास आडसुळे, वय वर्षे 63, राहणार करंजकर हॉस्पिटलजवळ धाराशिव, दलाल 3 बालाजी चंद्रकांत गवळी, वय वर्षे 29, राहणार लहुजीनगर, नागनाथ रोड, धाराशिव यांच्या विरुद्ध गुन्हेगारी रजिस्टर नंबर 352 सन 2023, भारतीय दंडविधान कलम 370, 370 अ 2, 34सह मानवी अनैतिक व्यवसाय प्रतिबंधक अधिनियम कलम 3, 4, 5 अन्वये धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्यात दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी गुन्हा नोंदवला आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन यांच्या आदेशावरून व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री वासुदेव मोरे, पोलीस हवालदार अश्विन कुमार जाधव, दिलीप जगदाळे, हुसेन सय्यद, समाधान वाघमारे, शोभा बांगर, शैला टेळे, पोलीस अंमलदार साईनाथ आशमोड, योगेश कोळी, रंजना होळकर, चालक पोलीस अंमलदार भोसले अरब यांच्या पथकाने केली. AJ24 Taas News Maharashtra.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.